हॅलो सगळ्यांना नमस्कार. आजचा दिवस अतिशय स्पेशल आणि खास आहे आपल्या सगळ्यांसाठी, अर्थात marathi nav varsh gudipadva. आणि या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही निघालोय On the way to Hipparga, कारण हिप्परगा हे माझं <clears throat> गाव आणि ग्रामदैवत श्री नरसिंह यात्रेच्या निमित्ताने आम्ही सर्वजण, अर्थात मी स्वतः, क्षितिज, त्याचबरोबर आमचा छोटा डॉन ध्रुव, अरे जरा मोबाईल लांब धरा, हा ध्रुव, प्रेरणा आणि महत्वाचं म्हणजे आमच्या मातोश्री. मातोश्री हाय करा. हा, तर आम्ही सगळेजण निघालोय नरसिंह यात्रेसाठी हिप्परगा या गावा गावाकडे. मित्रांनो, आता आमच्या सिटिंग अरेंजमेंट मध्ये आमची आई पाठीमाग आहे, त्याच्यामुळे मला तिकडे शिव्या द्यायच्या नाहीत कमेंट बॉक्स मध्ये की बा आईला मागं बसवले वगैरे म्हणून, असं काही नव्हतं. जोपर्यंत हा आमचा दुसरा मुलगा जन्माला नव्हता ना, हे बघा, हा याच्याकडे बघा, हा थोडं नीट बघायला, <laughs> तर तोपर्यंत आईच पुढे बसायची <clears throat> आणि आम्ही मागे बसायचो. <clears throat> परंतु ध्रुवला अजिबातच मागे बसणं पसंत नाही आणि नाविलाज असतो आम्हाला ही सिटिंग अरेंजमेंट करावी लागते. ओके, मी मूळ मुद्द्याकडे येतो. तर हिप्परगा या गावाला <clears throat> खूप चांगला इतिहास आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या नंतर हैदराबाद मुक्ती संग्राम लढा हा अतिशय मोठा लढा म्हणून ओळखला जातो. या लढ्याची सुरुवात माझ्या गावी अर्थात hipparga rava या गावी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आम्ही भाग्यवान एवढ्यासाठी आहोत की स्वामी रामानंद तीर्थ ज्यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं ते स्वामी रामानंद तीर्थ माझ्या गावी अं, मुख्याध्यापक म्हणून त्यांनी बरीच वर्ष काम केलेलं आहे. आणि हे काम करीत असताना त्यांनी एक अतिशय महत्वाचं योगदान या हैदराबाद मुक्ती संग्राम लढ्यासाठी दिलेलं आहे. या लढ्यासाठी लढणारी सगळ्यात पहिली जी फळी आहे ना ती माझ्या गावातून निर्माण करण्यात आली. अर्थात इतर प्रत्येक ठिकाणाहून मराठवाड्यातल्या अनेक विभागातून यासाठी तरुण पुढे आलेले होतेच, मात्र त्याचं खरं त्याची खरी जी सुरुवात आहे ती हिप्परगा या गावातून झालेली आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांनी या ठिकाणच्या तरुणांना घडवलं, त्यांचं मन, मनगट आणि मेंदू यावरती त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं आणि राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या लढ्याच्या नंतरचा दुसरा सगळ्यात मोठा लढा यशस्वीपणे लढण्यामध्ये त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. आणि आपल्याला माहितीच आहे की सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मराठवाडा पूर्णपणे भारत देशामध्ये विलीन झाला आणि अर्थात आम्ही आपण सगळेजण खऱ्या अर्थाने मुक्त झालो निजामाच्या तावडीतून. त्या गावाला आज आम्ही जातोय. अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्वागत नवीन वर्षाचं गुढी उभारून, आणि एवढंच नाही तर यात्रेच्या रूपाने खूप चांगल्या प्रकारचं नियोजन गावी असतं. दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे मराठी दिनदर्शिकेतला मराठी वर्षातला पहिला दिवस, या दिवसाचं स्वागत यात्रेच्या रूपाने केलं जातं. म्हणजे साधारण तीन दिवसाची ही यात्रा असते. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कला, क्रीडा आणि सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम सुद्धा राबवले जातात. आपण ज्या ठिकाणाहून पाहत आहात त्या ठिकाणाहून कमेंट करा आणि येणाऱ्या वर्षी तरी कमीत कमी या यात्रेमध्ये आपण जरूर सहभागी व्हा. ग्रामदैवत श्री नरसिंह याच्या निमित्ताने आज भव्य शोभायात्रा निघते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक उपक्रम आणि विविध कलागुणांनी बहरलेला असा हा तीन दिवसांचा अतिशय सुंदर असा celebration चा प्रोग्राम या गावामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आम्ही लवकरच या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि पोहोचल्याच्या नंतर तिथले सुद्धा अपडेट जरूर या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत राहू. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. किती शुभेच्छा देऊन टाक.
गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा.
आई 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 काय बोलणार आहे का? आई काय नाही बाबा. <laughs> प्रेरणा शुभेच्छा देऊन टाक ना आमच्या ऑडियन्सला.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ऐकूच आलं नाही, थोडं रिपीट.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि हा शेवटचा कार्टून.
एक गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा पिल्लू हर हर म्हण. महादेव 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 महादेव. भारत माता की जय, भारत माता की. अरे म्हण ना तू पण काय तर.
जय जय.
<laughs> हा चला.